हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Creche. क्रेशच्या मराठीत अर्थ मुलांकरता सार्वजनिक संगोपन केंद्र, पाळणाघर, शिशुगृह किंवा बालवाडी होत आहे. क्रेशला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Does your employer provide a creche? दुसरा वाक्य आहे, The creche is a useful facility for working parents. तिसरा वाक्य आहे, They have a creche for children over 2 years old. चौथा वाक्य आहे, The college has a creche facility where you can leave the baby.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.